जर तुम्ही आंघोळ केली नाही किंवा दात घासले नाहीत, तुम्हाला कळणार नाही, पण संपूर्ण जगाला कळेल. हे असं आहे की नाही? तुमच्या तोंडाला वास येतोय. वास घेण्याचं साधन, वासाची जाणीव असणारं साधन तुमच्या तोंडाच्या वरच आहे, पण तुम्हाला कळणार नाही, बाकीच्यांना कळेल. हीच माणसाची अडचण आहे. म्हणूनच माणसाने खूप खूप जागरूक राहून चालायला हवं, नाहीतर खूप मोठी कामं करतोय असं वाटून तो अगदी मूर्खासारखी कामं करू शकतो. म्हणून आतून स्वच्छ होणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर स्वतःला स्वच्छ केलं नाही तर तुमचा दुर्गंध बाहेर येतो. तुमची चिडचिड, तुमचा राग, तुमची अस्वस्थता, तुमची असुरक्षितता, हा सगळा दुर्गंध आहे आतली आंघोळ न केल्यामुळे. जर तुम्ही इथे बसलात तर तुमच्या आत ह्यापैकी एकही गोष्ट नसेल. तर शांभवी फक्त हेच आहे.